योगीनाथ नागरी सहकारी पतसंस्था शेळगी येथे सोलापूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष आदरणीय दिलीप पतंगे यांनी सदिच्छा भेट दिली. या विशेष कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थाचे संस्थापक चेअरमन श्री चंद्रकांत रमण शेट्टी होते. याप्रसंगी दिलीप पतंगे यांना मिळालेल्या सहकार सोलापूर भूषण पुरस्कार निमित्ताने त्यांच्या गौरवाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमासाठी फेडरेशनचे सचिव मल्लिकार्जुन केंदुळे, सी जी बिराजदार, शिवलिंग शहाबादे, संचालक अप्पाराव विभूते, सुनील पुजारी, संस्थेचे चेअरमन महेश ठेसे आणि मॅनेजर नागनाथ गुंडमी आदी मान्यवर उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना दिलीप पतंगे म्हणाले, पतसंस्थेचा कारभार अत्यंत उत्कृष्ट आहे. शून्य एनपीए, ऑडिट वर्ग अ आणि उत्तम ग्राहक सेवा हे या संस्थेचे बलस्थान आहे. संस्थेची प्रगती ही केवळ चेअरमन किंवा संचालकांची नाही, तर सर्व कर्मचाऱ्यांच्या निष्ठेचे फलित आहे, असेही ते म्हणाले. त्यांनी कर्मचाऱ्यांना दैनंदिनी लिहून कामाचा नियमित लेखाजोखा ठेवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच ग्राहकांना वेळेत व समाधानकारक सेवा देण्याच्या भूमिकेचंही त्यांनी कौतुक केलं. समारोपात अध्यक्ष चंद्रकांत रमण शेट्टी यांनी आपल्या भाषणात सांगितले, दिलीप पतंगे यांच्या मार्गदर्शनामुळेच आमच्या पतसंस्थेच्या सेवा ग्राहकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचत आहेत. त्यांच्या सततच्या पाठबळामुळे आम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करत आहोत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक श्री सुनील पुजारी यांनी केले, तर संस्थेचे चेअरमन श्री महेश ठेसे यांनी आभार मानले. याप्रसंगी पतसंस्थेचे सर्व कर्मचारी, संचालक मंडळाचे सदस्य व अनेक ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.